अमरावती बस स्थानक शिकस्त आणि जीर्ण अवस्थेत. मुख्य बस स्थानक जीर्ण झालं असून प्रशासनाचं बस स्थानकाकडे दुर्लक्ष. अमरावती जिल्ह्याचं मुख्य बस स्थानक व मुख्य एसटी प्रवास बसस्थानक असलेले अमरावतीचे झोन 1 क्रमांकाचे बसस्थानक जीर्ण झालं असून अनेक वर्षापासून या बसस्थानकाच्या जागेचं प्रकरण कोर्टामध्ये न्यायप्रविष्ट होतं. परंतु बरेच दिवस पूर्वी जवाते यांनी त्यांच्या मालकी हक्काची जागा जी केस जिंकल्यानंतर काय झाले हे अद्यापही कोणालाही कळले नाही. परंतु महत्त्वाचं म्हणजे त्या अमरावती जिल्ह्यामध्ये प्रवास करण्याकरिता मुख्य बसस्थानकावरून बाहेर जाऊन आलेल्या यात्रेकरूंना घाणीच्या साम्राज्यामुळे मोठा त्रास होताना दिसून येत आहे. याची माहिती घेतली असता डेपो मॅनेजर देशमुख यांनी सांगितले की हा डेपो बऱ्याच दिवसापासून शिकस्त झाला आहे. महत्त्वाचं म्हणजे इथे ही घाण पाईपमधून खाली पडत आहे. त्या दुर्गंधीमुळे यात्रेकरूंना मोठा त्रासाचा सामना करावा लागतो. तर दुसरीकडे बिल्डिंगवर बांधण्यात आलेली पाण्याची टाकी ही सुद्धा बऱ्याच दिवसापासून शिकस्त झाल्याचं प्रमाणित झालं आहे. परंतु प्रशासन याकडे दुर्लक्ष करीत असून या शिकस्त झालेल्या टाकीमुळे कोणत्याही यात्रेकरूला जीव किंवा आर्थिक हानी झाल्यास याला जबाबदार कोण राहील असं प्रश्नचिन्ह निर्माण झालं असून आता प्रशासन याकडे लक्ष देऊन काही निर्णय घेईल का याकडे सर्व यात्रेकरूंचं लक्ष लागलं आहे.
या संदर्भात आम्ही वरिष्ठ कार्यालयास, म्हणजे आमच्या इकडे जे सिव्हिल सेक्शन असतं त्याला आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. पण त्यांचं म्हणणं असं आहे की बिल्डिंग डिसलोकेट होणार आहे, म्हणजे आपली बिल्डिंग पडून नवीन बिल्डिंग होणार आहे. त्या कारणास्तव त्यांनी कोणचेच हे जे सिव्हिल सेक्शनचे कामं आहेत ते कामं अजून त्यांनी केले नाही आहेत. तसंच भरपूर त्या एका साईड पार्सल साईडची भिंत कोसळली आहे, त्या भिंतीसाठी पण आम्ही पत्र दिलेलं आहे. आणि वरची टाकी जी आहे ती क्षतिग्रस्त झालेली आहे, ते पण आम्ही त्यांना सांगितलं आहे की याच्यावर काही तुम्ही डागडुजी करून तात्पुरती ही चांगली करून देण्यात यावी. नाही, आपण दोन स्वच्छक आहे आपल्या आगारात. ही जी हे असतं, काय म्हणतात त्याला, साफसफाई असते, ही एका दिवसातून 3 वेळा केल्या जाते. तर आजपर्यंत असं काही झालं नाही. पण जी बिल्डिंग क्षतिग्रस्त झालेली आहे त्या बाबतीत सिव्हिल सेक्शनला आम्ही पत्र दिलं आहे, ते त्यांनी ती डागडुजी करून देण्यात यावी, कारण की हे माझ्या अखत्यारीत काम आहे, पण तेवढी पॉवर माझ्याकडे नाही नसल्यामुळे ते वरिष्ठ कार्यालयाशी संबंधित आहे.